यवतमाळमधले शेखर वांढरे हे पोलीस कर्मचारी आहेत. आपलं कर्तव्य बजावत असताना ते एक आगळा वेगळा छंदही जपत आहेत. वारली चित्रकलेच्या माध्यमातून ते राष्ट्रीय आणि सामाजिक कार्यात योगदान देत आहेत. पाहूया याविषयी.
वारली चित्रकला म्हणजे कलाक्षेत्राला पडलेलं एक गोड स्वप्न आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. कारण वारली चित्रकलेतील चित्र ही सहज समजतात, शिवाय याला फारसा खर्च येत नाही आणि नवीन चित्रकारानं किंवा नवीन व्यक्तीनं वारली चित्र काढतो म्हटलं तर त्याला शिकणंही फारसं कठीण जात नाही. एकाच रंगाच्या पार्श्वभूमीच्या कागदावर ही चित्र काढता येतात. शिवाय एकच रंग यामध्ये वापरला जातो, तो म्हणजे पांढरा रंग. कोणत्याही गडद रंगाच्या पार्श्वभूमीवर पांढऱ्या रंगात वारली शैली चित्र काढता येतात. मग तो रंग गडद शेवाळी असो अथवा गडद आकाशी अथवा गडद कथिया, अशा कोणत्याही गडद रंगाच्या पार्श्वभूमीवर पांढऱ्या रंगानं ही चित्र काढली जातात. यातील आशय समजण्यास अत्यंत सोपा असतो. ही खरं तर एक आदिवासी चित्रकला आहे, परंतु कालांतरानं ही मृत पावते की काय अशी शक्यता निर्माण झाली असताना काही जण ही कला जिवंत ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीत आहेत. असाच प्रयत्न करीत आहेत यवतमाळ येथील पोलीस कर्मचारी शेखर वांढरे. यवतमाळ जिल्ह्यातील वणी इथं सहाय्यक उपनिरीक्षक या पदावर कार्यरत असलेल्या शेखर वांढरे यांनी ही कला स्वतः आत्मसात केली. आपलं कर्तव्य बजावून नियमित सराव करून यामध्ये ते निपुण झाले. कला तर आत्मसात केली, आता त्याचा समाजासाठी देशासाठी काय उपयोग करता येईल या विचारानं झपाटलेल्या शेखर वांढरे यांनी याच चित्रकलेच्या माध्यमातून विविध राष्ट्रीय सणांच्या, भारतीय सणांच्या शुभेच्छा देणारी चित्र काढायला सुरुवात केली.
या वारली चित्रकलेमध्ये मी जसं जनतेच्या हितासाठी आपण जसं आज जे महाराष्ट्रातले सण आहे तर त्याच्यामध्ये होळी, दिवाळी, नागपंचमी, पोळा हा या सणाचे आपण चित्र काढून लोकांना सोशल मीडियाद्वारे दाखवतो. त्याचप्रमाणे राष्ट्रीय सण सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट आणि मतदान जनजागृती, तसेच लसीकरण, जनतेने लसीकरण केलं पाहिजे, असे अनेक विषय घेऊन त्यामधून चित्र काढून सोशल मीडियावर प्रसारित करतो.
ही कला मर्यादित न राहता इतरांनीही ती आत्मसात करावी म्हणून यासाठी ते विशेष शिबिरं घेत असतात. अशा शिबिरांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना ही कला शिकवित असतात. यातून विद्यार्थीही वारली चित्रकला शिकत असून या माध्यमातून विविध विषयांबाबत जागृती होत आहे.
शेखर सरांनी आम्हाला वारली पेंटिंग शिकवली. त्यांनी काही चित्रही दाखवले. त्याच्यामध्ये मतदानचं चित्र होतं.
अतिशय सोप्या पद्धतीने मुलांना वारली पेंटिंग कशी काढायची याचं प्रशिक्षण त्यांनी दिलं. त्याशिवाय बोधात्मक चित्र दाखवून त्याचं महत्त्व काय, त्यामध्ये आपलं करिअर कसं घडवता येईल ही सुद्धा सुंदर माहिती सरांनी आमच्या विद्यार्थ्यांना दिली.
एक पोलीस कर्मचारी आपलं कर्तव्य सांभाळून करत असलेलं प्रबोधनाचं काम नक्कीच वाखाणण्याजोगं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.